मित्रांनो, आपल्याला ही दिदी दिसतीये. आता बैलगाडी क्षेत्र म्हणले की मुलांचं क्षेत्र आहे, पण आजकाल मुली पण भरपूर यात पडायला लागल्यात. मुलींनाही भरपूर बैलगाडी क्षेत्राचा नाद लागलाय. त्या दिदीला विचारूया की कसा नाद लागला आणि किती दिवसापासून हे आता आहे. दिदी, पहिल्यांदा तुझा परिचय सांग प्रेक्षकांना.
मी वैष्णवी पोपट जगताप.
हम्म.
माझं नाव वडी, गाव वडी आहे.
हम्म.
मी औंधला कॉलेजला आहे, आता बारावीला गेले.
हम्म. आता ह्या क्षेत्रात कधीपासून?
दोन तीन वर्ष झाले.
हम्म.
छोटा असताना आणलेला, त्याला घडवलं, आता पळतोय चांगला.
हम्म. हम्म. आता एवढा मोठा बैल आहे, तर तसं म्हणायला गेलं तर मुलींना जास्त असला बैलांचा ह्याचा नाद नसतो, पण तरी तुला नाद आहे.
गप्पे.
आणि हा नाद म्हणले तर रांगडा आहे ताकदीचा, आणि बैल आता हत्तीगत बैल तू धरलेला आहेस. भीती वाटली का कधी की?
नाही भीती वाटली.
हम्म.
आपलं बैल पहिल्यापासून सोबत असल्या त्याला माझी सवय आहे ना, त्यामुळं तो मला मारत नाही.
हम्म. हम्म.
बाकीच्या धरलं त्यांना मारतो, म्हणून ते मैदान ह्याच्यासाठी.
हम्म. पण अं, घरच्यांच्या काय अपेक्षा असतील की कॉलेजमध्ये शिकावं किंवा जॉब करावं? आत्ताच्या मुली जॉब भरपूर करतात.
हाय आहे की करते, शिकते, दोन्ही पण बघायचं, अभ्यासाला की ह्याच्यापाशी बसायचं, करते.
हम्म. हम्म. हम्म.
मग आता बारावी दिली की बाय घरच्यांना सांभाळायला लावायचं, तर व्हायचं काहीतरी करायचं.
हम्म. हम्म. किती दिवसातून मैदानाला काढतं त्याला?
दहा दिवसाचा गॅप असतो, दहा एक नऊ दहा.
हम्म. आता बैल आगाव आहे तसं बघितलं तर शांत उभा राहणं झालाय, भीती वाटत नाही अंगा उडी मारेल किंवा काय?
नाही वाटत, तर सवय झाली आणि ती कळतं त्याच्या ह्याच्यावरनं की उडी मारायला लागला की नीट धरायचं, असतंय लक्ष त्याच्यावरती.
हम्म. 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 हा नाद सुरुवातीला कसा लागला?
नव्हता ना, अं, पप्पांनी आणला वासरू भावासाठी.
हम्म. हम्म.
मग काय घरी असल्यामुळे ते सवय लागली, मग त्याला माझी सवय लागली.
हम्म.
मग त्याला आता महेश्वर म्हणजे कुणी धरलं तर नाही त्याला मारतोच, असा असा डायरेक्ट मारतोच सगळ्यांना.
हम्म.
त्यामुळं जर मैदानात माया मला यायलाच लागतं.
हा.
हम्म. खाल
म्हणजे अं, आता तुझ्याच हातावर आहे तो.
हो, माझ्या हातात.
काय वाटले ह्या नादात पडल्यावर?
काय नाही, बैलासाठी करावं लागतं तेवढं.
हम्म. पण आता मनापासून जर आवड असेल तरच हा नाद कोण बी करत.
आवड आहे, आणल्यापासूनच आवड लागली त्याला.
हा.
हम्म.
कुठलं त्याचं मैदान आवडलं?
मैदान त्यानं सातेवाडीला आजारातनं उठून एवढ हातभर एवढाच फरकानं गाडी लावलेली.
हम्म. हम्म.
तो ती मैदान आले भारी, म्हणजे आठवणीतलं.
हम्म.
हम्म.
आता काय इथून पुढं काय, आता बैलगाडी क्षेत्राचा नाद तर चालू आहे.
म्हणते ती लय रगील बैल आहे म्हणते ती विकायचं, पण नाही विकून देत.
हम्म.
वाईच हे केल्यावर नाही ती विकत घरातलं.
हम्म.
हाय आपलं सांभाळायचं आहे तोवर आपण त्याला.
हम्म. आता त्याची मैदानी वगैरे किती झाली?
मैदान झाले असतील हे. झाले असतील की.
हम्म.
त्याला आदतमध्ये नाही लय काढला आम्ही, ओपनच्या मैदानाला काढलाय जास्त.
हम्म. हम्म.
आदतमध्ये नाही पळावला, आजारीच होता ना त्यामुळं.
हम्म. हम्म. आता पाहुणे रावळी किंवा घरचे काय बोलतात की मुलीला आपल्या मुलांच्या गत नाद लागला?
हम्म, सगळी नाव असते ती पोरावानी हाय तसं म्हणते ते, चांगलंच म्हणते ती, कोण वाईट नाही म्हणत.
हा. हा. हम्म. हम्म. कॉलेज काय, कॉलेजमध्ये काय चर्चा चालते?
<laughs> चालती अं, वैष्णवी असं वैष्णवी तसं म्हणते ती.
हम्म.
अं, नाव असते तीच सगळी मैत्रिणी ह्या असते त्या, म्हणते त्या तुझा व्हिडिओ बघतो आम्ही असं असते, चांगलंच म्हणते सगळी.
हम्म. हम्म. आता मित्रांनो सगळ्यांच्या पेक्षा काहीतरी वेगळं, आता मुली ह्या क्षेत्रात म्हणले की सगळ्यांच्या पेक्षा वेगळं. आता ज्यावेळेस मैदानात येते त्यावेळेस अं, लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन, मुलगी आहे आणि बैलासोबत आली मैदानात.
हम्म. मी जास्त नाही कुणावर लक्ष देत, आपलं बैलावर लक्ष असते, त्यामुळे काय बैलावरच लक्ष असते जास्त, नाही दुसरीकडे बघतच नाही कुठं आहे आपलं, उडी बिडी मारले काय करत, त्यामुळे लक्ष बैलावर सगळं.
हम्म. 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 पण काय वाटतं काय?
<laughs> कशाला काय वाटतंय आपलं, माणसं काय नावाज नावाज तेच पोरगी म्हणते ती बैल चांगला पळतो, माहित आहे का काय ना की बैल चांगला पळतोय, नावाज ती माणसं
हम्म. हम्म. पण कसं असतं माहिती आहे का, आता माणूस म्हणले की दोन्ही बाजू आल्या, चांगली बाजू आली, वाईट बाजू आली, दोन्ही पण बाजू नावं ठेवणारे पण असतात, कौतुक करणारे पण असतात.
असते ती की, पण माझ्या माघारी काय कोण नाव ठेवते ती मला माहित नाही, तोंडावर ठेवत नाही ती, त्यामुळे आपण काही लक्ष देत नाही.
हम्म. हम्म.
हम्म.
काय नेमकं काय ह्या नादात आ- आलाय तुम्ही, पण ह्या गोष्टी करायच्यात ह्या नादात?
<laughs> बैलासाठीच करायचे, हे अजून काय तर बैलासाठीच करायचं.
हम्म. पण स्वप्न असेल की काहीतरी, त्यानं काहीतरी करावं.
स्वप्न असते तीच हाय स्वप्न, गुलाल भेटला की बास की, किती नंबर का भेटना गुलाल भेटला बास झाला.
हम्म. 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 आता ज्यावेळेस अं, गटाला म- हार होत असते त्यावेळेस अं, काय मानवी चालतं आणि काय वाटतं की आज हार झाली?
हम्म. एवढं काय नाही वाटत का, आम्ही परत बघतो बैला चुकी आहे, कुठल्या बैला चुकी आहे बघतो घरी गेल्यावर व्हिडिओ व्हिडिओ नीट, कुठं काय होतं, छकडं ही होतं नाहीतर काय होतंच ती बघतो, मग त्याच्यावरनं कळतं की ह्यामुळं चूक झाली, त्यामुळं नाही एवढं काय हे, हे करून देतो, पुढं अशी चूक होऊ नये.
हम्म. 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 म्हणजे सुधारणा करता.
हा.
आता ही झालं ज्यावेळेस चूक घडते, ज्यावेळेस अं, बैल चांगल्या रीतीने पळत असतो आणि मनाजोगा गटपास किंवा सेमी पास करत असतो, त्यावेळेस अं, काय वातावरण असतं?
रडायला येतं काय अं, सुखाशी अश्रू येतात ते डोळ्यातून.
हम्म. हम्म.
आजारातून उठून गट काढला तवा खालनं रडत रडत आली.
हम्म.
हम्म.
मैदानात गेल्यानंतर अं, माणसांच्या काय म्हणजे हे असतात की चर्चा किंवा वेगळा बघण्याचा दृष्टिकोन की बाबा मुलगी आली बैल धरून, एवढा मोठा हत्तीसारखा बैल.
<laughs> काय मला नाही एवढं काय वाटत, मला नाही वाटत काय, आपलं
हं. म्हणजे सवय झाली.
सवय झाली, सवय झाली काय माहित.
हम्म. हम्म. आता बाकीचे कुठले कुठले शौक आहेत?
क्रिकेट, आपलं क्रिकेटचं आहे आणि क्रिकेटचाच आहे अजून.
हम्म. हम्म. आता मुलींना असतात भरपूर नाद नटण्याचे किंवा शॉपिंग करण्याचे, इतर असतात आणखीन.
डान्स डान्स डान्सचा आहे काय.
हा. हम्म.
हम्म, अजून
मग ती बाकीचं सगळं आणि ह्या क्षेत्रात वेगळं काय भेटतं? आता ह्यो नाद का करावा?
ह्यो नाद नादा पुढे काय नाद आहे.
हम्म.
नंतर बैलासाठी आम्ही ते बाकी नाद सगळ्यात असं इंटरेस्ट आहे सगळ्यात, पण जास्त जास्त बैलगाडा.
हा. काय मिळतं ह्यात?
हा, सुख मिळतं, आनंद भेटतो.
हम्म. म्हणजे ह्या जी आनंद आहे तो दुसऱ्या कशात?
दुसऱ्यात नाही कशात नाही, ह्यातच जास्त आनंद आहे.
हम्म. हम्म. मित्रांनो बघा, बैलगाडी क्षेत्रात अं, मुली यायला लागल्यात आणि आनंद कशात आहे तर अं, ह्यात जो आनंद आहे तो दुसऱ्या गोष्टीत अं, मिळत नाही. पुढं काय बनायचं स्वप्न आहे तुमचं?
भरती करायची.
हम्म. म्हणजे पोलीसमध्ये भरती व्हायचे.
हम्म.
आज पळाला का?
नाही, पळायचे आहे आता एकोण एकोणचाळीस मध्ये पळायचं आता, न्यायचं झालं पाणी.
हम्म. हम्म. काय नाव त्याचं?
शंभू.
शंभू. आज अं, त्याचं पाळण्याची अं, कशी वैशिष्ट्य आहेत?
अं, दुई खांदी आतनं पळतो आणि गाडी बैल जास्त पळतो आपला.
हम्म. हम्म.
जे ज्या साईडला गाडी असली तेव्हा पुढची त्या साईडची गाडी ओव्हरटेक करून देत नाही आणि तोंडाला पळतो आणि खालनं तडाखा बी जास्त आहे त्याला, त्यामुळं वासरांना काही गाडी बांधूनच पळतो हमेशा.
हम्म. हम्म. हम्म.
बैल दुई खांदी आतनं स्पीड आहे त्याला.
असं वाटतं का मोठ्या कुठल्या बैलासोबत तरी पळावा एकदा, मोठ्या बैलासोबत हार हो किंवा जीत हो, कुठल्या बैलासोबत स्वप्न आहे?
स्वप्न तसं नाही काय मोठ्या बैलासोबत पळायचं, मोठ्या बैलासोबत पण असं नाही की ह्याच्याबरोबर स्वप्न आहे म्हणून पळायचं, तसं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
स्वप्न असं की पळावं त्याच बैलावर.
हम्म.
मोठ्या आपलं चांगला पैरा येईल तसं पळायचं.
हम्म. आता गुलाल किती दिवस झाला भेटला नाही?
गुलाल ते आजारीच होता ना, त्यामुळे आता मी एक वर्ष झालं बैल पळावतोय.
हम्म.
त्याच्या आधी आदतमध्ये दुसऱ्यामध्ये पण आजारीच होता.
हम्म.
मग आता बघू, आता चांगला रुटीनला लागलाय, मिळाल आता गुलाल नशिबात असलं तर.
हम्म. पण अं, जर आता हारच होत असेल तर नाद कशाला करावा? नेमकं कसं वाटतं की हार होती तरी नाद करताय?
<laughs> बैलासाठीच करतोय, कष्ट चालू आहे ते फळ भेटलच.
हां. हां. बघा मित्रांनो, कष्ट केल्यानंतर फळ भेटणार आहे. त्यांना आशा आहे की तो एक दिवस अं, त्यांना फळ देणार आहे. आपण शुभेच्छा करूया दीदीला की तो कधी ना कधी त्यांना चांगले यश देईल. धन्यवाद.